नमस्कार मित्रांनो, रंगनाथ बोराडे मराठी टेक व्हिडिओ चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण नवीन चॅनलला सुरुवात केलेली आहे. रंगनाथ बोराडे मराठी टेक व्हिडिओ हे चॅनल आपण चालू केलेले आहे. आपल्या आपल्या सर्वांचे जी रिक्वायरमेंट होती की दादा तुम्ही मराठी टेक व्हिडिओ बनवा, तर म्हटलं ठीक आहे, आपण सर्वांच्या विनंतीला मान देऊन चॅनल चालू केलेलं आहे मराठी टेक व्हिडिओ. तर आपल्या सर्वांसाठी खूप छान छान असे माहितीपूर्ण मराठी टेक व्हिडिओ आपण बनवणार आहोत, जे सर्व आपल्याला उपयोगी पडणार आहे. तर आज पण आपल्यासाठी एक व्हिडिओ बनवत आहे. आता आपण व्हिडिओ तर खूप छान छान बनवतो, परंतु प्रश्न पडलेला असतो की आता याला थंबनेल काय द्यायचं. तर याच्यावरून तुम्हाला समजलंच असेल, आज आजचा आपला विषय आहे व्हिडिओचा की व्हिडिओला थंबनेल कुठून लावायचे आणि इझी पद्धतीनं तुम्हाला थंबनेल कसे बनवता येतील याविषयी आजचा व्हिडिओ आहे. आणि बॅकग्राऊंडसाठी खूप आपण विचारत असतो की कोणतं बॅकग्राऊंड द्यायचं, बॅक बॅकग्राऊंड कुठून घ्यायचं थंबनेलचं. तर या सगळ्या विषयीचा थंबनेलविषयीचा आजचा व्हिडिओ होणार आहे. तर चला, जास्त काही वेळ न घालवता मी तुम्हाला थंबनेलविषयी माहिती देतो आणि स सोप्या पद्धतीनं थंबनेल कसे बनवता येईल हे तुम्हाला सर्वांना मी सांगत आहे. तर चला सुरुवात करूया मित्रांनो. तर बघत राहा व्हिडिओ, आपण थंबनेल कशी बनवायची ते आता तुम्हाला मी दाखवत आहे. तर सर्वप्रथम काय करायचं, आपण गुगल आपलं प्ले स्टोअरमध्ये जायचं, प्ले स्टोअरमध्ये जायचं आणि आपल्याला एक ॲप्स आहे की ते ॲप्स आहे तिथं आपल्याला प्रत्येक तुमच्या व्हिडिओसाठी म्हणा इमेज वगैरे टोटल इमेज एच डी क्वालिटीमध्ये तुम्हाला तिथून फ्रीमध्ये भेटतात, कुठलेही चार्जेस लागत नाही. तर असं आपल्याला एक इमेज सर्च नावाचं ॲप्स आहे. तर आपण ते काय करायचं, प्ले स्टोअरमध्ये जायचं. आता मी प्ले स्टोअर ओपन केलेला आहे आणि इथं सर्चमध्ये टाकायचं आहे आपल्याला. वरती जे सर्च बार आहे तर त्या सर्च बारमध्ये आपल्याला टाकायचं आहे इमेज सर्च. तर इमेज सर्च हे जे ॲप्स आहे याच्यामध्ये एच डी क्वालिटीमध्ये तुम्हाला सर्व इमेजेस फ्रीमध्ये अवेलेबल होतात. तुमच्या व्हिडिओसाठी, तुमच्या थंबनेलसाठी तुम्ही त्याचा वापर करू शकताय. तर मी आता इथं टाकतोय बघा इमेज सर्च, आणि इमेज सर्च केल्याच्या नंतर इथं ॲप्स येईल, ते आपल्याला डाउनलोड करायचं आहे.
तर आता बघा इथं आपल्याकडं इमेज सर्च ओपन झालेलं आहे आणि हे जे खाली दिसतंय दोन नंबरला जे भिंगाचा भिंगाचा जो आयकॉन आहे, जे सिम्बॉल आहे, तेच आपलं इमेज सर्च ॲप्स आहे. तर ते आपण डाउनलोड करायचं आहे. माझ्याकडं ऑलरेडी डाउनलोड आहे ते, तर मी आता त्याला तुम्हाला दाखवतो ओपन करून आणि त्याच्यामधून कसे आपल्याला फ्रीमध्ये इमेज डाउनलोड करता येतील ते मी तुम्हाला दाखवतो. कुठलेही जे तुम्हाला इमेज लागत असतील त्या इमेज तुम्हाला इझी इथून अवेलेबल होतील. आणि आता इथं इमेज सर्च मी ओपन केलेलं आहे. तर इथं जे सर्च बार आहे या सर्च बारमध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर उदाहरणार्थ तुम्हाला आता तुम्हाला थंबनेल घ्यायचे, यूट्यूबचे थंबनेलच आपण घेऊया आणि थंबनेलचाच विषय आहे आपला, तर आपण थंबनेलच घेणार. तर थंबनेल इथं मी टाकतो. आता इथं टाकायचं आहे आपल्याला H D H D YouTube thumbnail. तर एच डी युट्यूब थंबनेल टाकूया आपण इथं. म्हणजे ज्या आपल्याला ज्या इमेज येतील त्या सगळ्या एच डी क्वालिटीमध्ये असतात आणि याला कुठलेही चार्जेस नसतात, अगदी फ्रीमध्ये तुम्ही ह्या इमेजेस डाउनलोड करू शकताय. तर हे बघा आता इथं ओपन होत आहे. मी टाकले आता इथं यूट्यूब थंबनेल म्हणून. तर हे बघा आता किती छान आणि कलरफुल अशा इमेज तुम्हाला इथं ओपन होताना दिसत आहे. तर यापैकी ही एक आहे, याचा वापर तुम्ही रेडीमेड इमेज रेडीमेड थंबनेल म्हणतो याला आपण. तर ह्या रेडीमेड थंबनेलचा तुम्ही यूज करू शकताय तुमच्या व्हिडिओला आकर्षक बनवण्यासाठी. अशा अनेक प्रकारच्या सॅम्पल म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे आणि या व्हिडिओवरती तुम्ही आणखी क्रिएशन करू शकताय. याच्यावरती तुम्ही तुमचे फोटो वगैरे, तुमच्या रेसिपीज वगैरे जे काय असतील ते तुम्ही याच्यावरती लावू शकताय. हे बॅकग्राऊंडला तुम्ही या थंबनेलच्या बॅकग्राऊंडला तुम्ही हे ठेवू शकतात. त्यासाठी खूप छान छान आणि सुंदर सुंदर अशा थंबनेल तुम्हाला दिसत आहे. तर याचा वापर करायचा आहे आणि आपले थंबनेल कसे छान बनतील आणि त्याला आणखी त्याच्यामध्ये कसं काय ॲड करायचं हे पण मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतच आहे. तर बघा आता किती भरपूर अशा इमेजेस तुम्हाला इथं भेटतील, एच डी क्वालिटीमध्ये भेटतील. तर अशा अशा इमेज इमेज बॅकग्राऊंड तुम्ही असे इथून घेऊ शकताय आणि आपल्या व्हिडिओला लावू शकताय.
तर इथून तुम्ही इमेज घ्या. तर हे बघा, मी आणखी तुम्हाला काही इमेजेस दाखवतो याच्यामध्ये बॅकग्राऊंडसाठी तुमच्या थंबनेलच्या. तर या तुम्ही आणखी इमेज इथून घेऊ शकताय थंबनेलमध्ये. तर तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही इथून सर्च करायचा. आपल्याला या डबल कलरमध्ये, फोर्थ कलरमध्ये सगळ्या कलरफुल बॅकग्राऊंड तुम्हाला थंबनेलचे इथून भेटत आहे. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे, फक्त डाउनलोड करायचं आहे. आणि डाउनलोड करायला याच्या काही खूप मोठी प्रोसेस नाही आहे. इथं जे तुम्हाला बाणाचं जे चिन्ह दिसतंय याच्यावरती क्लिक केलं की हे डाउनलोड होऊन जाते, तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होते. तर फार असं काही अवघड काम नाही आहे इथून तुम्हाला इमेज घ्यायला. आणि खूप छान छान आणि सुंदर सुंदर अशा कलरफुल तुम्हाला बॅकग्राऊंड भेटतात तिथं. आणि कुठलीही याला चार्जेस नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही याचा वापर करू शकताय आणि कॉपीराईट फ्री आहे त्या. तर बघा, आता मी एक इमेज घेतो इथून, आपण तुम्हाला मी क्रिएट पण करून दाखवतो. तर आता इथून आपण बॅक जाऊयात आणि थंबनेलला आपण क्रिएट करून दाखवतो मी तुम्हाला. तर आता आपण एक बॅकग्राऊंड इथून घेतलेला आहे तात्पुरत्या स्वरूपात. मा पिक्सल लॅब आहे माझ्याकडं, तर पिक्सल लॅबमध्ये आपण त्याचा यूज करू. तर तर पिक्सल लॅबमध्ये एडिटिंग करतो मी समजा इमेज वगैरे. तर आता आपण हे घेतलेलं आहे, इथून एक इमेज घेतलेली आहे आणि त्या हां त्या इमेजचा आपण पिक्सल लॅबमध्ये डाउनलोड करूया तिला. तर बघा, आता इथं ओपन झालेलं आहे. आणि आता याला एडिट करायचं मी तुम्हाला सांगतो एडिट क कशा पद्धतीनं करायचं. तर आता ही सिलेक्ट केली आपण, गॅलरीमध्ये जाऊन सिलेक्ट केली आणि ही बॅकग्राऊंड आपण घेतलेलं आहे थंबनेलचं बॅकग्राऊंड. तर याच्यामध्ये आपण टेक्स्ट कुठून लावायचे, याच्यामध्ये टेक्स्टचं ऑप्शन असतं खाली दिलेलं आहे बघा, टेक्स्ट म्हणून लिहिलेलं आहे. तर त्याच्यावरती क्लिक करायचं आपण. टेक्स्टवरती क्लिक केलं की इथं जो आपला विषय आहे, जो व्हिडिओचा रेसिपी असेल किंवा आपल्याला थंबनेलला जे नाव द्यायचं आहे का ते आपण इथं टाकायचं आहे. उदाहरणार्थ मी इथं थंबनेलच नाव टाकतो. मग याला बघा, आता याच्यामध्ये फॉन्ट वगैरे चेंज करता येतात, आपण जो आवडेल तो फॉ फॉन्ट आपण घेऊ शकतो याच्यामध्ये. फॉन्ट आता मी हा एक फॉन्ट चूज केलेला आहे.
आणि आता याला आपल्याला बॉर्डर कलर द्यायचा आहे. तर इथं ते देखील ऑप्शन आहे, कलरचं ऑप्शन आहे, याच्यामध्ये आपण याला कलर देऊ शकतो. तर हे बघा मित्रांनो, आता आपण याला रेड बॉर्डर करत आहोत. याला आपण अनेक वेगवेगळ्या कलरमध्ये करू शकतोय. आपल्याला जो आवडेल तो कलर घ्यायचा आहे. मी इथं व्हाईटला रेड बॉर्डर केलेली आहे, तुम्ही तुमच्या पसंतीने घेऊ शकता, तुम्हाला जो कलर आवडेल. एक नॉर्मली तुम्हाला मी माहिती होण्यासाठी दाखवत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण फोटो वगैरे ॲड करू शकतो. आपला फोटो घ्यायचा थंबनेलवरती किंवा आपल्या चॅनलचा सिम्बॉल घ्यायचा, यूट्यूबचा सिम्बॉल घ्यायचा, हे आपण त्या थंबनेलवरती लावायचा आहे. हे बघा, मी आता इथं माझा फोटो सेट केलेला आहे. या प्रकारे तुम्ही तुमचा फोटो बॅकग्राऊंडमध्ये जाऊन क्रॉप करून घ्यायचा आणि फोटो लावायचा आपला एक साईडला. एक नॉर्मली एक तुम्हाला आयडिया त्याच्यासाठी मी दाखवतोय तुम्हाला थंबनेल. तुम्ही प्रॉपर बनवू शकता जे तुम्हाला आवडेल. वेगवेगळ्या प्रकारच्या भरपूर आहेत आपल्याकडं थंबनेल. आता हे बघा, मी आणखी इथं माझा फोटो लावून झालेला आहे. आता इथं एक याचा आप चॅनलचा सिम्बॉल घेतलेला आहे. तर हा मी माझ्या चॅनलचा सिम्बॉल बनवलेला आहे, तो आता इथं सेट करायचा आपल्याला. तुम्ही तुमच्या चॅनलचा सिम्बॉल बनवे बनवलेला जर असेल तर तो घ्यायचा आणि तो पण एका साईडला तुम्ही लावू शकता. हे बघा, मी आता इथं सेट केलेला आहे सिम्बॉल चॅनलचा. त्यानंतर जर रेसिपी चॅनल असतील तर त्यांनी इथं रेसिपीचे पण खूप छान छान असे आपल्याला हे भेटतात, बॅनर भेटतात. तर ते बॅनर पण आपण इथं क्रॉप करून लावायचे. मी एक जस्ट नॉर्मली तुम्हाला दाखवतो आहे. आता इथं परत आपण लावूया. बघा, सिम्बॉल लावून झालेला आहे. तर आता इथं परत लावतो मी एक, आपण इथं यूट्यूबचा सिम्बॉल लावूया. हे बघा, आता मी इथून यूट्यूबचा सिम्बॉल सिलेक्ट करून घेतलेला आहे आणि यूट्यूबचा सिम्बॉल सिलेक्ट केला बघा, आणि हा इथं घेतला आहे. आता इकडं एक साईडनं थोडासा हात कट साईड कट झालेला दिसतो, तर त्याला याच्यामध्ये मॅनेज करायचा आपल्याला आणि इथं हा सिम्बॉल सेट करायचा आहे यूट्यूबचा. याच्या व्यतिरिक्त पण आणखी यूट्यूबचे बरेचसे सिम्बॉल आहे, छान चांगले चांगले सिम्बॉल आहे, तुम्ही ते पण घेऊ शकता. तर आता मी हा यूट्यूबचा सिम्बॉल इथे सेट केलेला आहे. त्याच्यानंतर आता हे अशा पद्धतीनं आपण सेव्ह केलेली आहे आणि सेव्ह केल्याच्या नंतर हे थंबनेल तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होते आणि गॅलरीमध्ये सेव्ह झाल्याच्यानंतर तुम्ही आपला जो व्हिडिओ आहे ते वाय टू स्टुडिओमध्ये जाऊन एडिट करायचा आणि आपलं थंबनेल लावायचे आहे. अशा अनेक प्रकारचे थंबनेल आणि वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला इथं बॅकग्राऊंड थंबनेल बॅकग्राऊंड भेटतील, अगदी फ्री भेटतात, कुठलेही चार्जेस नाही आहे आणि एच डी क्वालिटीमध्ये भेटतात. त्यामुळं तुम्ही याचा वापर नक्कीच करा आणि आपली थंबनेल, आपलं प्रेझेंटेशन जे आहे ते अधिकाधिक आकर्षित कसं करता येईल हे बघा, आपल्या व्हिडिओसाठी ते फार महत्त्वाचं आहे. जर आता हे करून झालेलं आहे आपली थंबनेल तयार. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ सर्वांनी कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. बाय बाय सर्वांना.